आज मस्त थंडा थंडा कुल कुल कलिंगडाचं सरबत दाखवते किंवा कलिंगडाचा ज्यूस. मी हे सगळं कट करून घेते. मस्त निघालं आहे लाल लाल. याची छोटी छोटी काप करून घेते. ज्यूस करण्याकरता मी ते ही जाळी घेतली आहे आणि खाली त्याला भांडं घेतलं आहे. तर आता हे एकदम सोपी पद्धत आहे ज्यूस करण्याची. हे सगळं यात कट करून घेतलं, यात टाकले. या ट्रिकने जर ज्यूस केला तर सगळ्या बिया बाजूला राहतात, मिक्सरवरती त्या सगळ्या बारीक होऊन जातात. त्याकरता या पद्धतीने ज्यूस करायचं आहे आपल्याला. यापैकी एखादा स्मॅशर असेल तर तो घ्यायचा आणि त्याने हे फक्त प्रेस करायचं आहे. कुठलाही घेऊ शकता तुम्ही. हे बघा, हा किंवा मग हाही घेऊ शकता. फास्ट होतं याच्याने. मी या पद्धतीने सगळं ज्यूस तयार करून घेते. मी या पद्धतीने सगळं ज्यूस तयार करून घेते. हे बघू शकता, इथे तुम्हाला या बिया दिसत असतील आणि आपला हा ज्यूस तयार झाला आहे. यात मी एखादा आईस क्यूब घालून घेते, तुमच्या आवडीनुसार घ्या तुम्ही. आणि इथे हे बघा, अगदी चिमूटभर मी मीठ घालणार आहे, जास्त घालायचं नाही आहे. तुम्हाला आवडत असल्यास घाला, नाही तर घातलं नाही तरी चालेल, पण टेस्ट छान लागते. हे बघू शकता तुम्ही, किती छान असा हा ज्यूस तयार झाला आहे. ते आईस क्यूब तर घातलं आहे, ते जर घालायचं नसेल तर ह्या कलिंगडाचे असे छोटे छोटे बॉल करून घाला वरतून, खूप छान दिसते मग हे. आपलं हे थंडा थंडा कुलकुल असं कलिंगडाचं ज्यूस तयार झाला आहे. नक्की करून बघा, तुम्हाला आवडेल. हे बघा, हे बॉल किती सुंदर दिसत आहे यात. छोट्या मुलांना तर खूप आवडेल हे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा ज्यूस लहान मुलांना खूप आवडेल, हा तुम्ही नक्की करून बघा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. बाय.